मराठा आंदोलनाची दखल सरकारनं न घेतल्यास स्थानिक आमदारांना घेराव घालण्यात येईल, अशी माहिती मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक दास शेळके यांनी दिली आहे.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी अंतरवाली सराडी ते मुंबई पायी यात्रा सुरू केली आहे. सव्वीस जानेवारी रोजी आझाद मैदान इथं ही यात्रा धडकणार आहे. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य व्हाव्यात, त्यांना उत्तम आरोग्य मिळावं यासाठी बाळे येथील खंडोबा मंदिरात महाआरती करण्यात आली. मराठा आंदोलनादरम्यान सरकारनं दखल नाही घेतली तर जिल्ह्यातील मराठे स्थानिक आमदारांना घेराव घालणार असा इशारा मराठा क्रांती मोर्चा समन्वयक दास शेळके यांनी दिला.
बहुजनांचं आराध्य दैवत खंडेराया च्या समोर आज आम्ही सगळ्यांनी प्रार्थना केली की मराठा योद्धा जरांगे पाटील यांच्या प्रकृती चांगली राहू दे आणि मराठा समाजाला आरक्षण मिळू दे असं ख खंडेरायाला आम्ही साकडं घातलेलं आहे. आणि जे लोक लाखो लोक मुंबईकडे रवाना होत आहेत, आम्ही सुद्धा होणारच आहोत, त्या सगळेजण व्यवस्थित पोचू दे, त्यांच्या आपल्या सगळ्यांच्या मागणीला यश येऊ दे आणि सगळे सुखरूप घरापर्यंत व्यवस्थित पोचू दे असं सुद्धा साकडं आम्ही खंडेरायाच्या समोर मांडलेलं आहे. शासनानं आमच्या विरोधात जर भूमिका घेतली तर त्या भूमिकेचा विरोध करण्यासाठी किंवा लोकशाही मार्गानं रस्त्यावर उतरण्यासाठी काही लोक सोलापुरात थांबलेले आहेत, शहरात थांबलेले आहेत. कारण सगळेजण जर गड रिकामा करून खाली गेले तर त्या गडावर हल्ला करायला शत्रूला सोपं जातं. ती स्ट्रॅटेजी आम्ही बदललेली आहे. छत्रपती शिवरायांनी जो त्या काळात जो म्हणजे लढा दिला आणि गनिमी कावा केला, त्या पद्धतीनं काही मुलं आणि काही लोक निर महाराष्ट्रात संपूर्ण शहरात थांबलेली आहेत.
तर मराठा आमदारांनी जरांगे पाटील यांच्याविषयी अपशब्द वापरू नये, अन्यथा तीव्र निषेधाला सामोरं जावं लागेल असा इशारा मराठा क्रांती मोर्चा समन्वयक सुनील रसाळे यांनी दिला. यावेळी मराठा क्रांती मोर्चा महिला आघाडीच्या कार्याध्यक्षपदी माजी नगरसेविका लता पोटणे यांची निवड करत त्यांना निवडीचं पत्र देण्यात आलं. यावेळी आबा सावंत, सुनील सुरवसे, सुनील हुंबे, विश्वास चव्हाण, धर्मराज भोसले, बाबा शेख, गणेश सरोळे, संतोष जाधव, शेखर फंड, निलेश शिंदे, अमित माने, कृष्णा थोरात, अक्षय शिंदे, ओंकार निंबाळकर, सचिन गोडसे, संजय घाडगे, दिनेश माने, राजाराम पवार, संभाजी शितोळे, निरंजन नवगिरे यांच्यासह युवकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.